नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत karlyachi bhaji. तर इथे मी पाव किलो कारले घेतलेत आणि यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि याला थोडंसं म्हणजे पाव चमचा मीठ आणि अर्धा लिंबू पिळून यावरती मी मिक्स करून घेतलेला आहे. तर आता इथे दहा मिनिटं झालेली आहेत लिंबू आणि मीठ लावून. आता आपण भाजी करायला घेऊया. आता यामध्ये तीन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरीला असा छान आवाज यायला लागला की यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहे. जिरे छान फुललेले आहे तेव्हा यामध्ये पाव चमच्यापेक्षा कमी हिंग घालायचं आहे. थोडी चार पाच कडीपत्त्याची पाने घालायचे. त्यानंतर इथे दोन मध्यम कांदे मी असे बारीक चिरून घेतले. कांदा थोडा जास्तच घ्या म्हणजे भाजी कडू होणार नाही. आता गॅसची आच मोठी करून कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग थोडा बदलला की यामध्ये अर्धा चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि परतवून घ्यायचं आहे. आता गॅस लहान करून आपण यामध्ये काही मसाले घालूया. तर पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला, पाव चमचा धणे पावडर. आता परतवून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला आता भाजी घालायची आहे. लिंबू आणि मीठ आधी लावून घेतलं ना दहा मिनिटापूर्वी की भाजी आपली जी असते ना ती कडूपणाला थोडी कमी होते. तर परतून घेऊया. आता यावरती आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आधीमध्ये भाजी एक दोन वेळा तरी परतवून घ्या. पाच मिनिटं झालेले आहे आणि आता आपण झाकण काढूया. आधीमध्ये मी एक दोन वेळा परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे आपल्याला चण्याचं पीठ घालायचं आहे. इथे मी चण्याचं पीठ आधीच भाजून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. बाजूला मी गरम पाणी देखील गरम करायला ठेवलं आहे, कारण ही भाजी आपण थोडीशी पातळसर करणार आहोत. आता यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला ओला नारळाचा किस घालायचा आहे. त्यानंतर एक मोठा चमचा आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाणे आधी भाजून घ्या, नंतर त्याचा कूट करून यामध्ये टाका. आता यामध्ये अगदी थोडासा गूळ घालायचा आहे. पाव चमचा घरगुती गरम मसाला घालायचा आहे आणि आता परत एकदा सर्व असं एकत्र मिसळून घ्यायचं आहे. तर परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला हे गरम पाणी घालायचं आहे. तर एक मोठा पेलाभर मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. परत एकदा वर खाली करून घ्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आधी आपण कारल्याला थोडंसं मीठ लावून घेतलेलं आहे, तेव्हा त्यानुसार तुम्ही इथे मीठ घाला. परत एकदा परतवून घ्यायचं आहे. आता यावरती परत एकदा पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. दहा मिनिटांमध्ये ही भाजी होते. तर पाच मिनिटं झाले, झाकण काढायचं आहे.
आणि परतवून घ्यायचं आहे. भाजीला छान असा सुवास येत आहे आणि रंगही बघा किती सुंदर आलाय. भाजी शिजली काय बघूया. भाजी छान शिजले. आता गॅस आपण बंद करूया आणि एका भांड्यात काढून घेऊया. तर आपली रेसिपी झालेली आहे. यावरती आता वरून थोडीशी कोथिंबीर घाला आणि याचा आस्वाद घ्या. खूप छान झालेली आहे भाजी, एकदा नक्की घरी करून बघा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.